आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या काल रात्री साधारण अकरा वाजताच्या समोर आला सोपडा शहरमध्ये जे पोलीस आहे पेट्रोलिंगवर असताना एक इलेक्ट्रिका गाडी महाबलदेव खाट्यापासून सनशाळे रोडला त्या बाजूला येताना दिसली त्यांना त्या ते गाडीचा थोडा संशय आला त्या गाडीमध्ये चार पाच तरुण मुलं होती त्यांनी गाडी थांबवली गाडी थांबून ते कोण आहेत त्याच्याबद्दल चौकशी केली तर त्या गाडीमध्ये एक तुषार झेंडे विनोद पवार सुनील जाधव राहुल यादव श्लोक सोनार आणि रोहन अपनापुर अशी हे साधारण पंचवीस ते तीस वयोगटातली ही मुलं आहेत दोना मुलं आहेत आणि ही सर्व मुलं जी आहेत ती किट्री चिचवट परिसरात राहणारे आहेत पुण्याच पुणे जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे जे सामान होतं त्या सामानाची थोडी झडती घेतली गाडीची झडती घेतली गाडीमध्ये रस्सी मिरची पूर त्याच्यानंतर हे टाबी लोखंडी टामी अशा प्रकारची वस्तू मिळून आले त्याच्याबद्दल त्यांना विचारलं तर त्यांना काही सांगता येत नव्हतं ह्या वस्तू का ठेवल्या गाडीमध्ये वगैरे एकंदरीत आमचा असा सम संशय निर्माण झाला हे लोक पुणे जे आहेत आणि एवढ्या लांब या ठिकाणी अशा अंतर्गत भागामध्ये याचं काही कुठलं कारण नाही त्यांना ते काय सांगता पण येत नव्हतं की कशासाठी आहे काय एकंदरीत त्यांच्या ह्याच्यावर हे लोक कुठंतरी एखाद्या मोठा गुन्हा करण्याच्या तयारीत किंवा दरोडा करण्याच्या तयारीत आहेत असा आम्हाला आला आम्ही त्यांना ताब्यात घेतलेला आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे दरोड्याची तयारी केली म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे त्या सर्वांना अटक केलेली आहे त्यातली अल्पवयीन मुलं सोडून आणि आता आम्ही पुढील तपास करत आहोत काही मुद्देमाल वगैरे काही जमा केलेलं आहे का त्यांच्याकडनं साहित्य त्यांच्याकडून जे गाडीत मिळालेले लोखंडी टामे दोरी लसी मिरची वगैरे ह्या वस्तू जप्त केले त्यासोबत त्यांचे जे मोबाईल आहेत ते आम्ही जप्त केलेले आहेत आ, त्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही चौकशी केली हे सगळे रेकॉर्डवरचे गुन्हे झाले आहेत त्यांच्यावर खून दरोडा जबरी चोरी त्याच्यानंतर मारामारी या प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत त्या लोकांना महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका